नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. तुम्हाला पण हा चीज केक वाटला का? हा चीज केक नाहीये, हा एक बंगाली मिठाईचा पदार्थ आहे गोड. आणि हा बंगाली मिठाईचा पदार्थ समर टाइममध्ये शक्यतो बनवला जातो, म्हणजे उन्हाळ्यात बनवला जातो. आणि हा पदार्थ जेवणानंतर खाल्ला जातो. पहा, तसा हा दिवसभरात केव्हाही तुम्ही सर्व केला ना तरी चालेल, पण जेवणानंतर जर सर्व केला तर आ हा हा हा, ह्या पदार्थासारखं स्वर्ग सुख नाही. इतका उत्कृष्ट अप्रतिम असा हा बंगाली मिठाईचा पदार्थ आहे. शिकायचा आहे का तुम्हाला, ते पण योग्यप्रमाणबद्ध अशा रेसिपीसोबत? तर चला मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 5 मे 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात बंगाली मिठाईचा पदार्थ, तो म्हणजे मसालामँगोभापामिस्टीदोई. हो yt फॅमिली, आज आपण बंगाली मिठाईचा पदार्थ बनवणार आहोत मसालामँगोभापामिस्टीदोई. आणि हो yt फॅमिली, ही भापामिस्टीदोई कोणत्या शतकात आणि प्रथम कुणी बनवलं ही सुद्धा माहिती मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या दरम्यान देणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः एक स्ट्रेनर घ्यायचा, एक पातेलं घ्यायचं, ह्याच्यावरती स्वच्छ धुतलेला कॉटनचा फडकं अंथरायचं, म्हणजे स्वच्छ धुतलेला असं एक कॉटनचं पांढरं जर वस्त्र असेल तर ते घालायचं ह्या स्ट्रेनरवरती. आता यामध्ये अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम दही यामध्ये घालायचं आहे आणि घट्ट गाठ बांधून ठेवायची. 4 ते 5 तास घट्ट गाठ बांधून ठेवायची आहे. म्हणजे ह्याच्यातलं जे काही पाणी असेल ना, हे पाणी सर्व असं निघून जाईल आणि मस्त असं हंकट तयार होईल, म्हणजेच चक्का दही तयार होईल. पहा, आपण हे अशा पद्धतीने अर्धा किलो दही ह्या पांढऱ्या कॉटनच्या फडक्यामध्ये असं बांधून ठेवत आहोत 5 ते 6 तास. आता ह्याच्यावरती काय करायचं, जड एखादं जर तुमच्याकडं वस्तू असेल, आता इथे मी खलबत्ता वगैरे ठेवणार आहे, खलबत्ता ह्याच्यावरती ठेवणार आहे. जर तुमच्याकडे कुकर असेल ना तर कुकर ह्याच्यावरती जरी ठेवला ना तरी चालण्यासारखं आहे, पण जड वस्तू ठेवायच्या म्हणजे जेणेकरून ह्याच्यातलं एक्स्ट्राचं सर्व पाणी आहे ना ते निघून जाईल. तर पहा, 5 ते 6 तास आपण हे चक्का दही हंकड असं बांधून ठेवलेलं आहे. 5 ते 6 तासानंतर काय करायचं, आता हा जो खलबत्ता आहे ना हा साईडला ठेवायचा आणि हे चक्का दहीची जी बांधलेली गाठ आहे ना ती ओपन करायची. जर एक्स्ट्राचं जर क्वचित थोडंसं जर पाणी राहिलं असेल ना ते पिळून काढायचं थोडंसं. पण शक्यतो आहे ना दगडी खलबत्ता जर ठेवला ना तर दगडी खलबत्ता ह्याच्यावरती ठेवला तर अजिबात पाणी ह्या हंकडमध्ये राहत नाही, सर्व असं निघून जातं. तर पहा मस्त असं आपलं हे 5 ते 6 तासानंतर हंकड आपलं हे तयार झालेलं आहे, चक्का दही तयार झालेलं आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात किंवा एका बाउलमध्ये सुद्धा काढून घेतलं तरी चालेल. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हे थोडा वेळ साईडला ठेवायचे. ओके, आता छान असे पिकलेले आंबे घ्यायचे आहेत. आता ह्या आंब्यांमध्ये कोणता आंबा घ्यायचा तर असं काही नाहीये, तुम्ही देवगड घेऊ शकता, रत्नागिरी हापूस घेऊ शकता किंवा आपला जो कर्नाटकी आंबा असतो तो घेऊ शकता किंवा गोटी आंबा घेऊ शकता किंवा तोतापुरी आंबा घेऊ शकता. कोणताही एनी वन कोणताही आंबा तुम्ही ह्या पदार्थासाठी घेऊ शकता, पण तो पिकलेला हवा. तर पहा इथे आपण रत्नागिरी हापूस आंबा घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने कट करून घेत आहोत. आता हे आंबे किती घ्यायचे आहेत हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान सांगते. प्रथमतः हे आंबे अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. आंबे चिरूनच घ्यायचे, पिळून घ्यायचे नाही, कारण काय होतं पहा काही वेळेस आहे ना आंबे आतून खराब लागतात. तर त्यासाठी प्रथमतः आंबे काय करायचे, स्वच्छ पहिल्यांदा धुवायचे, स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचे आणि नंतर अशा पद्धतीने सर्व आंबे हे कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2 आंबे घेतलेले आहेत. 2 आंबे अशा पद्धतीने आपण हे सर्व सुरीच्या साहाय्याने कटिंग करून घेतलेले आहेत. देवाच्या कृपेने एकही आंबा आपला इथे दोनही आंबे घेतलेले आहेत ते खराब लागलेले नाहीत, व्यवस्थित असे आहेत पहा. तर आपण आता हे आंबे चांगले असे कटिंग करून घेतलेले आहेत, ह्याचे स्लाइस केलेले आहेत. आता एक बाउल घ्यायचा. बाउल घेतल्याच्या नंतर जे आपण आंब्याच्या ज्या खापा केलेल्या आहेत या आंब्याच्या खापांना अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने वगैरे हे कटिंग करून घ्यायचे आहेत, ह्याचे असे चिप्स करून घ्यायचे आहेत. किंवा चमच्याने जरी तुम्ही ह्याचा गर काढला ह्या आंब्याचा तरीही चालू शकेल, पण आंबा हा चिरूनच घ्या. तर पहा आपण हे सुरीच्या साहाय्याने आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हा सर्व आंब्याचा गर काढून घेत आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध असे नवनवीन रेसिपीज शिकायचे असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल ना तर आपले यूट्यूब चॅनल @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर म्हणजे काय होईल की जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तर पहा आपण इथे आंब्याचा गर चांगला असा काढून घेतलेला आहे. दोनही आंब्यांचा एवढा असा दोनही आंब्यांचा गर निघालेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोनही आंब्यांचा गर घालायचा आहे.
या मिष्टी डोईचा शोध 17व्या शतकामध्ये गोरो गोपालचंद्र घोष यांनी लावला आहे. ही मिष्टी डोई प्रथमतः प्लेनच बनवली गेली, नंतर काळानुरूप म्हणजे काळानुसार ह्या मिष्टी डोईचे वेगवेगळे असे फ्लेवर्स यायला लागले. तर पहा yt family, आपण हा मँगोचा गर म्हणजे आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यात घेतला. आता हे हंकर्स म्हणजे चक्का दही जे आपण तयार केलं होतं, हे चक्का दहीसुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यात हे चक्का दही घातल्यानंतर यामध्ये कंडेन्स्ड मिल्क ह्याच्यामध्ये घालायचं आहे. कंडेन्स्ड मिल्क जर तुमच्याकडे नसेल तर ह्याच्यामध्ये फ्रेश क्रीम आणि साखर घाला, पण आता इथे माझ्याकडे कंडेन्स मिल्क अवेलेबल आहे म्हणून मी इथे कंडेन्स मिल्क घालत आहे. कंडेन्स मिल्क अर्धा टीन यामध्ये घालायचं आहे. फ्लेवरिंगला यामध्ये आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. आपण मँगो मिस्टी डोई करत आहोत म्हणून यामध्ये आपण सुंठ पावडर घातलेली आहे. सुंठ पावडर ही 1/4 टेबलस्पून घालायची. केसरच्या ज्या स्टिक आहेत ह्या केसरच्या स्टिक्स ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर राहू द्यात, काही हरकत नाही आहे. तर इथे माझ्याकडे होत्या केसर स्टिक म्हणजे सॅफ्रॉन, तर आपण ह्यामध्ये 5 ते 6 केसर स्टिक ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे मिक्सरचं भांडं आपण मिक्सरला लावून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं आणि मिक्सरला हे मिस्टी डोईचं मिश्रण छान असं हे गर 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 हेलिकॉप्टरच्या पंख्यासारखं मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. पहा, तर पहा हेलिकॉप्टरचं जसं पंखा फिरतो ना गर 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 गर, तसंच आपण हे हेलिकॉप्टरच्या पंख्यासारखंच मिक्सरला पण मस्त असं हे मिस्टी डोईचं मिश्रण मस्त असं गर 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 फिरवून घेतलेलं आहे. मस्त मऊसूत एकदम असं ह्याचं स्ट्रक्चर झालेलं आहे. आता ह्यामध्ये ना खास खास अजून एक पदार्थ चौथा ॲड होणार आहे, तो पण पदार्थ फारच इंटरेस्टिंग आहे. पहा, तो पदार्थ घातल्याने ह्या मिस्टी डोईला एक वेगळंच फ्लेवरिंग मिळणार आहे आणि हे वेगळं फ्लेवरिंग देऊन आपण ही मँगो मिस्टी डोई एक वेगळ्याच फ्लेवरमध्ये तयार करणार आहोत. म्हणजे मँगो मिस्टी डोईच राहणार आहे, पण हा जो चौथा पदार्थ आपण ॲड करणार आहोत ना, हा चौथा पदार्थ ॲड केल्याच्या नंतर ह्या मँगो मिस्टी डोईला एक वेगळंच असं फ्लेवरिंग मिळून एक वेगळंच असं हे मिस्टी डोई बनवणार आहेत. तर पहा, इथे आपण एक टीन घेतलेला आहे, बेकिंग टीन घेतलेला आहे. बेकिंग टीन असेल तर घ्या, नसेल तर आपलं साधं स्टीलचं कोणतंही कुकरचं भांडं असेल, पातेलं असेल ते घेतलं तरी चालेल. तर पहा, इथे माझ्याकडे बेकिंग ट्रे होता, तर बेकिंग ट्रे घेतलेला आहे आणि त्याला असा बटर पेपर लावून घेतला आहे. ह्या बेकिंग ट्रेमध्ये हा बटर पेपर लावल्यानंतर आपण जे मिस्टी डोईचं मिश्रण तयार केलं होतं ना, बॅटर तयार केलं होतं ना, ते ह्या बेकिंग ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे सर्व.
आणि सर्व असं चमच्याच्या साहाय्याने हे मिस्टी डोईचं मिश्रण सगळीकडे असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. मिस्टी डोईचं मिश्रण आपण सर्व बेकिंग ट्रेमध्ये पसरून घेतलेलं आहे. आता हा चौथा पदार्थ ॲड करण्याची वेळ आलेली आहे. हा चौथा पदार्थ आहे तो म्हणजे ड्रायफ्रूट मसाला. हो yt family, हा ड्रायफ्रूट मसाला आहे होममेड. हा ड्रायफ्रूट मसाला अशा पद्धतीने सगळीकडं असा पसरून घ्यायचा आहे. हा ड्रायफ्रूट मसाला वरतून असा सगळीकडे असं पेरून घेतला ना, सगळीकडे असं पसरून घेतला ना, तर आपली ही मँगो मिस्टी डोई आहे ना, ही वेगळ्याच फ्लेवरची तयार होईल. ती म्हणजे मसाला मँगो मिस्टी डोई फ्लेवरची तयार होईल. पहा, तर आपण अशा पद्धतीने सगळीकडे भरपूर असा हा ड्रायफ्रूट मसाला पसरून घेतला आहे. आता ह्याला आहे ना आपल्याला कव्हर करायचं आहे. एक फॉईल पेपर घ्यायचा आणि फॉईल पेपरनी हे सर्व असं आहे कव्हरिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण ही स्टीम करू ना, ती स्टीमची जे पाणी आहे ना ते मसाला मँगो मिस्टी डोईमध्ये पडू नये, व्यवस्थित अशी ही मसाला मँगो मिस्टी डोई आपली तयार व्हावी म्हणून हे फॉईल पेपरनी असं सर्व सगळीकडे कव्हर करून घ्यायचं आहे व्यवस्थितशीर असं. तर पहा, इथे एक स्टीमर ठेवलेला आहे. स्टीमरमध्ये पाणी स्टीम करण्यासाठी ठेवलेली आहे. स्टीमरला स्टीम आलेली आहे. आता या स्टीमरमध्ये हे मिस्टी डोईचं बेकिंग ट्रे ठेवायचं आहे आणि वरतून स्टीमरचं झाकण लावून 35 मिनिटं ही मसाला मँगो भापामिस्टीदोई स्टीम होऊन द्यायची आहे. 35 मिनिटं झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि ह्या स्टीमरमधली ही मसाला मँगो भापामिस्टीदोई बाहेर काढायची आहे. हा ट्रे बाहेर काढल्याच्या नंतर रूम टेम्परेचरला येऊन द्यायचा. नंतर फ्रीजमध्ये ही मसाला मँगो भापामिस्टीदोई सेट करण्यासाठी ठेवायची आहे आणि नंतर बाहेर काढायची फ्रीजच्या बाहेर 3 ते 4 तासांनी आणि एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने ट्रे पलटी करून ह्याच्यावरचं जे कवर आहे ना, आपण बटर पेपर लावला होता तो बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तर पहा, आणि ह्याला आहे ना छान असं मँगोनी गार्निश करायचे आहे. म्हणजे छोटे छोटे असे मँगोचे तुकडे करायचे छान असे आणि त्यांनी गार्निश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पहा मँगोचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि साईडनी असे गार्निश करून घ्यायचं आहे या मसाला मँगो भापामिस्टीदोईला. तर पहा, अशा प्रकारे आपण ह्या मसाला मँगो भापामिस्टीदोईला गार्निश करून घेतलेला आहे. आता मस्त असं हे कट करून घेऊयात. पहा किती सुंदर असं हे जसं चीज केकचे जसे स्लाइस होतात ना, कटिंग होतात, खापा पडतात, पहा अगदी त्याच पद्धतीने थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते. पहा मस्त असे ह्या चीज केकला जशा खापा पडतात ना, स्लाइस होतात ना चीज केकचे, अगदी तसेच्या तसेच ह्याच्या पण स्लाइस होतात. पहा आहा, क्या बात है, मस्त जशी स्लाइस पडतात ते. वा वा वा, आहा, आहे की नाही मस्त असं वाटतोय की नाही चीज केक सारखंच? पण हा चीज केक नाही, आता तुम्हाला समजलं असेल हो की नाही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर. योग्य प्रमाणबद्ध असे जर सर्व साहित्य घेतलं ना ह्या पदार्थासाठी तर अगदी परफेक्ट असा हा आपला बंगाली मिठाईचा अगदी गोड पदार्थ आपला हा तयार होतो. पहा, मसाला मँगो भापामिस्टीदोई, अप्रतिम उत्कृष्ट असा हा मसाला मँगोभापामिस्टीदोई लागते. पहा, खरं तर ह्याला आहे ना एक वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो, म्हणजे वेगवेगळ्या पात्रांमध्ये ह्याला बनवला जातो. पण आपण आज बनवला आहे तो म्हणजे बेकिंग ट्रेमध्ये बनवलेला आहे. पहा, एक वेगळा फ्लेवर आपण ह्या भापामिस्टीदोईला दिलेला आहे आणि अशा पद्धतीने हा बंगाली मिठाईचा पदार्थ आपण समर टाईममधला बनवलेला आहे, मसाला मँगोभापामिस्टीदोई. तर काय मग उन्हाळा संपण्याच्या अगोदर, आंब्याचा सीझन जाण्याच्या अगोदर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने हा बंगाली मिठाईचा पदार्थ करून पाहणार ना, मसाला मँगोभापामिस्टीदोई. मला कमेंट करून नक्की कळवा बनवला की नाही, ह्याची टेस्ट तुम्हाला कशी वाटली आणि हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते. तर yt family, तुम्हाला असेच मस्त नाविन्यपूर्ण योग्यप्रमाणबद्ध असे रेसिपी शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल ना, तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण असे योग्यप्रमाणबद्धरेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.